नमस्कार मंडळी, आज पाहू खरडा भाकरी. तर कसा करायचा खरडा पाहू. मी हिरव्या मिरच्या अर्धा पावशेर घेतलेल्या आहेत, हिरव्यागार अशा. कोथिंबीर एक मूठभर घेतले, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेत, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, जिरे एक चमचा घेतले, लसूण सात आठ पाकळ्या घेतल्यात. तर आता मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता ह्या मिरच्या भाजायला घालणार. चांगल्या भाजून घ्यायच्या. आता लसूण घालायचे भाजायला, थोडंसं तेल घालायचं म्हणजे चांगलं भाजते, लगेच भाजतात मिरच्या. आता मस्त मिरच्या भाजून घेतल्या, लसूण भाजून घेतला. आता शेंगदाणे घालायचे त्यात, जिरे घालायचे, परत भाजून घ्यायचे चांगलं. शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे जरा भाजलेलेच आहेत त्यामुळं जास्त भाजायला लागणार नाही. जिरे जरा भाजत घातले तर सर्व भाजून झाल्यावर खरडा मस्त करायचा. भाकरी इकडे भाकरी करायला सुरू आहे. त्यात आता सर्व साहित्य घातले, मिरच्या भाजलेल्या, जिरे, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर यात घालायचे आणि मीठ चवीनुसार घालायचं, चेचून घ्यायचं असं. मस्त झालेलं आहे. आता भाकरीबरोबर खायला घ्यायचा. दही, खरडा आणि भाकरी खूप छान लागते, करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.